उपोषणाच्या चौथ्या दिवशी मंगळवारी रात्री jarange patil यांची प्रकृती खालावली होती. त्यावेळी बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी त्यांची भेट घेऊन शासन मागण्यांबाबत सकारात्मक असल्याचे सांगितले. त्यानंतर रात्री दीड वाजता जरांगे यांना सलाईन लावण्यात आले. जरांगे यांनी बुधवारी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, सत्तावन्न लाख नोंदी सापडल्या असून त्याचा आधार घेऊन मराठा कुणबी एकच आहेत हा कायदा पारित करावा. आम्ही दिलेल्या सगळे सोयरेच्या व्याख्येप्रमाणे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी. सगळे सोयरे अध्यादेशाची अंमलबजावणी करावी यासह इतर मागण्यांबाबत सरकारच्या प्रतिनिधींनी येथे येऊन चर्चा करीत मार्ग काढावा. सरकार असेच खेळवत राहिले तर आपले हे शेवटचे उपोषण राहणार आहे. त्यानंतर आपण थेट विधानसभा निवडणुकीची तयारी सुरू करू, असा इशारा manoj jarange यांनी दिला. जर तुम्ही अजूनही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेच सबस्क्राईब करा. मुख्यमंत्र्यांचे ओ एस डी काय षडयंत्र रचत आहेत? jarange patil म्हणाले, मुख्यमंत्र्यांच्या ओ एस डीने आणखी काय नवीन षडयंत्र रचले काय माहिती. मुख्यमंत्र्यांना आम्ही आजही चांगले मानतो, मात्र त्यांचे ओ एस डी लोकांना घेऊन दिल्लीत पळत आहेत. त्यांचे काय षडयंत्र आहे हे लवकरच समोर येईल. या पूर्ण प्रकरणावर devendra fadnavis म्हणाले, कार्यवाही गतीने सुरू, उपोषण मागे घ्या. jarange patil यांनी केलेल्या सगळे सोयऱ्यांच्या मागणीसंदर्भात सरकार गंभीर असून त्याबाबतची कारवाई सुरू केली आहे. जाळपोळ व्यतिरिक्तचे गुन्हे मागे घेण्याचीही कारवाई सुरू आहे. त्यामुळे jarange patil यांनी उपोषण मागे घ्यावे असे आवाहन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी केले. सगळे सोयऱ्यांच्या प्रमाणपत्रांबाबत ओबीसी नेत्यांना विश्वासात घेत समजावून दिले जाईल असेही फडणवीस म्हणाले. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maharashtraतील राजकीय विश्लेषणासाठी vidarbha Times यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.